माननीय वल्लभ शेठ बेनके यांच्या नियोजनामधून की एक इस्रायल पद्धतीचा आणि सूक्ष्म शेतीला पाणी पुरवठा करता येईल अशा प्रकारचा हा एक पायलट प्रोजेक्ट वल्लभ शेठ यांनी या ठिकाणी सुरू केला.
माझ्या मागे पाहू शकता हे चिल्हेवाडी धरण. या चिल्हेवाडी धरणाची पाण्याची क्षमता 1 TMC आहे आणि ह्याच धरणातून आणि पठारावर बंदिस्त पाईपलाईनीतून पाणी जात आहे. स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांनी 100 कोटीची योजना बंदिस्त पाईपलाईनीची मंजूर करून दुष्काळी भाग असलेला आणि पठार ह्या 21 वाड्या वस्ती गावांना पाणी देण्याचं काम केलं.
साधारणतः डोमेवाडीच्या 1-2 किलोमीटर पुढे ही पाईपलाईन एक 5-6 वर्षापूर्वी पूर्ण झाली होती. आम्हालाही मागच्या 3-4 वर्षामध्ये पाऊस कमी असल्याने पाण्याचा फार मोठा फटका बसला होता, परंतु ही पाईपलाईन असल्यामुळे आमच्या छोट्या मोठ्या धरणांमध्ये पाणी सोडण्यात आलं. या पाईपलाईनीच्या पाण्यामुळं कमीत कमी 70% शेतकऱ्यांना जीवदान मिळालं. हा असा एक चांगला प्रकल्प मधल्या काळात निधी न मिळाल्यामुळे काही दिवस बंद होता. अनेक प्रकारचा प्रयत्न करून अतुलदादा बेनके यांनी तो पुन्हा सुरू केलाय आणि जवळजवळ आता एक 7-8 कोटीचे काम जे बाकी आहे ते पूर्ण ते लवकरच करतील आणि या पाईपलाईनचा फायदा पुढील 20-22 गावांना निश्चित होईल आणि त्यामुळे एक हरित क्रांती ह्या सगळ्या गावांमध्ये होईल.
बंदिस्त अशा असणारी जी पाईपलाईन आहे यावर रस्ते वगैरे त्या ठिकाणी काही नाहीत. जमीन पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी लागवडीखाली आणता येते आणि जे काही जमिनीचं नुकसान झालेलं आहे, माती खालीवर झालेली आहे, त्याचं देखील लोकांना लाभ मिळालेला आहे.
या ठिकाणी जागजागी त्यांना सबलाईन टाकलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांना ते मीटरनी पाणी देण्यात येणार आहे. जून 2025 पर्यंत संपूर्ण बेल्हे गावापर्यंत ते पाणी सगळं शेतकऱ्यांना जाईल.
आणि इथून मागं कसं आमच्याकडं अवर्षणग्रस्त असल्यामुळं दुग्ध व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात चालू असतो. पण उन्हाळ्याचं काय व्हायचं, पाणी नसायचं, त्याच्यामुळं चाऱ्याचा मोठा प्रश्न यायचा. आता काय होईल, याच्यामुळं आमचा बराचसा फायदा होईल, शेतकऱ्यांचा फायदा होईल, दुग्ध व्यवसाय चांगला चालेल. इथून पाठीमागं काय आमच्याकडं गहू, बाजरी, ज्वारी अशीच पिकं घ्यायची. आता हे जर पाणी जर आलं आम्हाला तर आम्ही कांदा, सोयाबीन, ऊसासारखी पिकंसुद्धा घेऊ शकतो.
1000-1500 महिला शेती कामासाठी बाहेर जातोय. पाण्याचं काम जर आमचं सॉल्व्ह झालं तर आम्हाला बाहेर कामाला जावं नाही लागणार. आम्ही आमच्या शेतात पीक घेऊन पैसे कमवू शकतो. आमचा दूध व्यवसाय, गायांचा व्यवसाय व गायांना चारा घ्यायला बाहेर जावं नाही लागणार, तर आम्ही गाई पालन करू शकतो.
दूरदृष्टी ठेवून आमदार बेनके साहेबांनी ही पाईपलाईनची योजना राबवली होती. आता तीच पुढे कार्यरत व्हावी म्हणून अतुल शेठ बेनके त्यांनी पुढे पुढे चालू ठेवली.